नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा आता दुसरा अध्याय म्हणजे यशवंत कुलकर्णी आणि वैभव कुलकर्णी या दोघांचा आज 13व्या दिवशी पोलीस कोठडी संपली. यावेळेस ज्या पद्धतीने टप्प्याने 5 दिवस आणि 8 दिवस अशी 13 दिवसाची ही पोलीस कोठडी मागितली होती आणि आता नियमानं 14 दिवस पोलीस कोठडी देता येत नाही, त्या संदर्भातून आज न्यायालयाने त्यांना MCR करून म्हणजे न्यायिक कोठडीकडे पाठवलं. तसं बघितलं तर त्यांच्यावर गुन्हे हे प्रत्येक ठिकाणी यशवंत कुलकर्णी आणि संचालक मंडळ म्हणजे सुरेश कुटे, यशवंत कुलकर्णी आणि संचालक मंडळ प्रत्येक फिर्यादीमध्ये आता आरोपी म्हणून आहेत आणि हे आरोपी असल्यामुळं आता प्रत्येक पोलीस स्टेशनचा विषय यांना दस्तक द्यावीच लागेल, प्रत्येक ठिकाणी हजेरी लावावीच लागेल. आणि हजेरीमध्ये आता प्रत्येक पोलीस स्टेशन ज्या पद्धतीने PCR मागतंय ना, त्या PCR मध्ये नवीन नवीन गोष्टीचा उलगडा होण्याची शक्यता. त्या पद्धतीनं बीडच्या या पण 13 दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये यशवंत कुलकर्णी आणि वैभव कुलकर्णीकडून जी काही माहिती मिळाली आणि अक्षय शिंदे नावाचा जो एक पुण्यातला राहणारा एक तरुण जो या केसच्या संदर्भातून कोणत्या कोणत्या परिस्थितीने जोडला गेला आणि ही परिस्थिती कशा पद्धतीने निर्माण झाली हाच विषय आता संभ्रमाचा ठरतोय. त्या दिवशी कोर्टासमोर यशवंत कुलकर्णींच्या वकिलांनी हे या अक्षय शिंदेच्या संदर्भात बराच प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या आवाज स्पष्ट येत नसल्यामुळं त्या गोष्टीचा नीटसा कानोसा म्हणजे नीटची ऐकण्यात न आल्यामुळं ती गोष्ट बोलणंही योग्य नाही. परंतु या संदर्भात जेव्हा पोलीस विभागाशी या संदर्भात चौकशी केली तर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार यशवंत कुलकर्णीच्या 2 गाड्या ही अक्षय शिंदेनी ताब्यात घेतलेल्या आहेत आणि या ताब्यात घेतलेल्या गाड्या आणि ज्या पद्धतीनं अक्षय शिंदे आणि यशवंत कुलकर्णी आणि त्यांचे मुलं या पद्धतीचा जो समीकरण बांधलं होतं त्याचा पुढच्या तपासासाठी यशवंत कुलकर्णीला घेऊन आर्थिक गुन्हे शाखा ही पुण्याच्या दिशेने गेली. इथं जात असताना अक्षय शिंदेचा संपर्क त्यांच्याशी झाला, बोलणंही झालं, परंतु पुण्यात गेल्यानंतर अक्षय शिंदेने मोबाईल बंद का केला हाच मोठा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टीचं जे वर्तुळ फिरतंय ना ते फक्त समीकरण या गुन्ह्यातला जो काही म्हणजे या घोटाळ्यातला जो एक ना एक सूत्र आता कशा पद्धतीने जोडत जाईल, नेमका अक्षय शिंदेचा रोल या प्रकरणात काय, आता हे उलगडायला हवं आहे. आणि हे उलगडणार आहे म्हणजे पोलीस प्रशासन. पोलीस प्रशासन जेवढ्या ताकदीनं आणि जेवढ्या निकषानं या गोष्टीचा तपास लावतील ना त्यावेळेसच नेमके काय काय याच्यात उलगडे, नेमके याच्या मागे काय काय दडलेलं आहे, कशा कशा पद्धतीने ही प्रक्रिया बाधित झालेली आहे आणि ठेवीदार कशामुळं आज चिंताग्रस्त आहेत, या सगळ्या गोष्टीचा उलगडा व्हायला हरकत नाही. जवळपास आता साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि मासाहेब जिजाऊचा जो विषय आहे तो आता अंतिम टप्प्यात आली येऊन पडला आहे. जरी साईरामचे संचालक किंवा चेअरमन साईनाथ परभणे जरी अटक नसतील, पण त्यांचा जो गृह विभागाकडे जो प्रस्ताव आहे, MPID ऍक्टनुसारचा जो प्रस्ताव आहे, त्याची तयारी आता सुरू झालेली आहे. आणि याच प्रकरणामध्ये काल म्हणजे 3 महिन्याच्या आत ज्या पद्धतीने दोषारोप पत्र दाखल करणं हे गरजेचं असतं, त्यामुळं त्या पद्धतीनं माजलगाव कोर्टामध्ये 2 दिवस अगोदर आणि काल बीडच्या कोर्टामध्ये सुद्धा या प्रकरणातलं दोषारोप पत्र म्हणजे त्यालाच आपण चार्जशीट म्हणतो, ते चार्जशीट दाखल करण्यात आलं आहे. या चार्जशीटमध्ये जवळपास 6 आरोपी ताब्यात आहेत आणि बाकीचे संचालक फरार आहेत. या हिशोबाने याची मांडणी झालेली आहे. परंतु खऱ्या अर्थानं जेव्हा या सगळ्या गोष्टीचा जर कानोसा घेतला तर आता या सगळ्या पटलावर गोष्टी आल्या पाहिजेत. ज्या पद्धतीने ठेवीदारांना ठेवीदार 1 वर्षाचा कालावधी या सगळ्या संयमाने पाहत होते आणि या संदर्भातून त्यांना ज्या पोलीस प्रशासनाकडून ज्या अपेक्षा होत्या, कारण की पोलीस प्रशासनाला दिलेले सहकार्य म्हणजे वेळोवेळी प्रत्येक गोष्ट ही पोलीस विभागाकडूनच आलेल्या सूत्रानुसारच मध्यस्थीचा मार्ग जो निवडला होता तत्कालीन SP Nandkumar Thakur यांनी, त्या प्रकरणाला सुद्धा या लोकांनी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिला आणि आपल्यातली काही शिष्टमंडळ, काही प्रतिनिधी निवडून कुठेशी चर्चा करायला पाठवल्या. परंतु या सगळ्या गोष्टीचा फळ काय मिळालं तर शून्य. त्यामुळं आता तपासाच्या गतीला अधिक वेग मिळायला पाहिजे. सर्वसामान्य माणसाचा जो अडकलेला पैसा आहे तो लवकरात लवकर या MPID ऍक्टनुसार जो प्रस्ताव तयार होईल त्या प्रस्तावाच्या अंतर्गत लवकरात लवकर आला पाहिजे. परंतु ही सगळ्यात मोठी क्लिष्ट बाजू ही एक आहे की याच्या प्रॉपर्ट्या खूप आहेत, प्रॉपर्ट्या जास्त असल्यामुळे रक्कमही मोठी आहे आणि या सगळ्या रकमेचा ताळमेळ घालून या प्रस्तावाला खशोशीनं हे गृह विभागाकडे पाठवावं हीच विनंती प्रशासनाला आहे. बघूया नेमकं काय या प्रकरणातून नवीन निष्पन्न होत आहे आणि पुढच्या पोलीस स्टेशनला जेव्हा यशवंत कुलकर्णी आणि वैभव कुलकर्णीला नेलं जाईल तेव्हा या गोष्टीचा जो खरा उलगडा आहे, जो काही याच्यातली सत्यता आहे त्या सत्यतेचा प्रारूप कशा पद्धतीने समोर येईल याचीच आपण प्रतीक्षा करूया. नमस्कार.